नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी सुधाकर राठोड, शेतकरी बाजार या युट्यूब चॅनलवरती सर्व शेतकऱ्यांचा आपल्या युट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज दिनांक 7/3/2025 सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीचा आजचा कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओला शेवट पण बघत चला, व्हिडिओला अजिबात स्किप करू नका. तुम्ही आपल्या चॅनलमध्ये नवीन असाल तर चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज खूप मोठा बदल झालेला आहे. मागील 2 दिवसामध्ये बाजारभावामध्ये अस्थिरता निर्माण झालेली आहे आणि बाजारभाव आज कसा निघालेला आहे आपण या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. परवा दिवशी आपण थेट सोलापूर मार्केटमध्ये लाईव्ह होतो, त्या दिवशीचं मार्केट 2930 रुपयापर्यंत होता आणि मागील 2 दिवसा म्हणजे कालपासून बाजारभावामध्ये मोठी बदल झालेली आहे. ही बदल कशा पद्धतीने झालेली आहे आपण व्हिडिओच्या शेवटपर्यंत बघू चलूया. तर शेतकरी मित्रांनो, सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आज 260 गाड्याची आवक झालेली आहे. आवक मात्र वाढलेली आहे. आणि अजून एक गोष्ट शेतकरी मित्रांनो, सोलापूर मार्केटमध्ये ग्राहक जो आहे कमी झालेला आहे आणि ग्राहक सध्या शेतामध्ये जाऊन कांदा खरेदी करीत आहे आणि कमी दरामध्ये कांदा खरेदी केल्यामुळे जास्तीत जास्त जे व्यापारी लोक आहेत शेतामध्ये जाऊन कांदा खरेदी करत आहेत. मला भरपूर व्हिडिओ आलेला आहे, त्यामध्ये हा एक व्हिडिओ आहे. आणि ते शेतामध्ये कमी रेटमध्ये अगर कांदा भेटत असेल तर ते मार्केटमध्ये कमीच भेटणार अशी स्थिती निर्माण झालेली आहे. तर आजचे जे काही मार्केट आहे, जो एक नंबर पुणा फुरसुंगी या सोलापूर मार्केटमध्ये काही मोजके वक्कल, एक दोन काही वक्कल जो गेलेला आहे ते 26 ते 27 रुपये दरम्यान गेलेला आहे. सरासरी एक नंबर जो बाजारभाव पाहिला असता 24 पासून ते 25-26 रुपयापर्यंत आज पाहायला भेटलेला आहे. 2 ते 3 दिवसामध्ये जवळजवळ 300 रुपयाची घसरण पाहायला भेटलेली आहे. आणि लाल कांदा हायेस्ट 2200 रुपये 2300 रुपयापर्यंत गेलेला आहे एक नंबर. ठीक आहे. तर शेतकरी मित्रांनो, एकंदरीत पाहिला असता मागील 2 ते 3 दिवसामध्ये बाजारभाव घसरण झालेली आहे. विशेष म्हणजे जे व्यापारी वर्ग आहे, ग्राहक वर्ग आहे तो कमी आहे, त्या कारणास्तव बाजारामध्ये मोठी बदल झालेली आहे. विशेष म्हणजे भारतामध्ये आवक ही स्थिर आहे, मागणी स्थिर आहे, तरी सुद्धा बाजारभाव कमी झालेला आहे. याचे कारणे आपण थोड्या दिवसामध्ये जाणून घ्यायचं आहे. तर व्हिडिओला शेवट पण बघत चला आणि चॅनलला सबस्क्राईब करत चला, जेणेकरून नवीन काही अपडेट असतील तर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला देण्याचा मी प्रयत्न करत आहे. तर भेटूया अशाच अपडेटिंग व्हिडिओसाठी आपल्या चॅनलवरती. तोपर्यंत जय हिंद, धन्यवाद.